संगमनेरमध्ये कासारवाडी रोड ओंकार लॉन्स येथे आचारी, केटर्स, महिला कामगार, पुरुष कामगार अशा 200हून अधिक सदस्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात संगमनेर आचारी संघटनेची स्थापना करण्यात आली. या संघटनेच्या अध्यक्षपदी श्री रवींद्र गडगे तर उपाध्यक्षपदी श्री सचिन जाधव, सेक्रेटरीपदी श्री गणेश गुडघे, खजिनदारपदी श्री किशोर रहाणे यांची एकमताने निवड करण्यात आली व सदस्य म्हणून श्री बाळासाहेब मोरे, श्री राहुल कतारी, श्री विजय पांडे, श्री दीपक शिंदे, श्री ज्ञानेश्वर घुले, श्री संजय फटांगरे, श्री विजय सावंत आणि सौ विजयताई येवले सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली. यावेळी आचारी संघटनेला येणाऱ्या अडचणी, सरकारी योजना याबाबत अनेक उपक्रम या संघटनेतर्फे राबवण्यात येतील अशी माहिती अध्यक्ष श्री रवींद्र गडगे यांनी दिली. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
च्या मेळाव्याला आज जवळजवळ 200 आचारी आणि 100 महिला उपस्थिती होत्या आणि एक नवीन आपण उपक्रम केला, एक युनियन संघटना तयार केलेली आहे आणि याच्यातून आणखीन त्यांना काय देता येईल त्याच्यासाठी आम्ही सर्व सक्रिय राहणार आहोत.
आता भविष्यामध्ये तुमची संघटना तर आता ही स्थापन झालेलीच आहे, पण भविष्यामध्ये तुमचे जे सदस्य बांधव जे राहणार आहे त्यांच्यासाठी संघटनेमार्फत अजून काही योजना तुम्ही राबवणार आहे का? अजून काय योजना राबवणार तुम्ही? असं तुमच्या कल्पना काय डोक्यात तुम्हाला?
आता सर्वांना यांना सर्वांना एक लायसन्स करून त्यांना काही अडीअडचणी येतात, काही सरकारची काही लोकांची आपल्याला मदत असते, त्याच्यानंतर पुढं मग आपल्याला इन्शुरन्स मिळतो, भांडे मिळतात केटरिंगसाठी, तर त्याचा आम्ही फायदा घेण्याचा प्रयत्न करतो.
आता ही जी संघटना आहे तुमची, ही फक्त आचार्य लोकांना पुरती मर्यादित आहे का तुमच्या
गव्हर्नमेंट योजनेचा फायदा
फक्त आचार्य लोकांचं,
हाताखाली जे काम आले त्यांना बी याच्यात आणि तुमच्या हाताखाली जे कामगार काम आले त्यांच्यासाठी काय आहे?
नाही
लायसन धारक आचार्य.
नाही, त्यांना पण त्यांना काय द्यायला पाहिजे आता,
आपण लायसन धारक.
कारण कारण तुमचा व्यवसाय हा त्या कामगारांवरच अवलंबून बराचसा आहे.
त्यांना पण काही देण्याचा प्रयत्न.
सगळ्यांना मिळून मिसळून काम करून घ्या.
त्यांना तुम्ही समाविष्ट का नाही करून घेणार का करणार आहे का
नाही तर डेन ठेवून तुला सावकापासून बोर करून राहिला तू.
कामगारांसाठी?
तर जे आमचे जे आचारी लोक आहेत पुढं काय,
प्रेमा प्रेमात बोलू राहिलं का डोक्यावर बसला काय?
कामगार लोक हे तुमचे एक कामाचा घटक आहे. याच लोकांच्या याच्यावर तुमचं वाढण्याचं काम चालतं आणि असे बरेचसे काम त्यांच्यावर अवलंबून असतात.
उदरनिर्वाह
त्या कामगारांना सुद्धा तुम्ही समाविष्ट करून घेणार आहे का?
हो समज तेवढेच.
जी युनियन तयार झालेली आहे, त्यात आम्हाला सगळ्यात मोठा आनंद होऊ राहिलेला आहे. सगळं गडगेवाडीला आम्ही सगळे आचारी संघ एकत्र येऊन ही संघटना चालवितो आणि ह्या संघटनेमध्ये काही दुर्घटना घडली, समजा केटर्स लोकांनी काम करताना, स्त्रिया बाहेरच्या येतात, ते काम करताना काही घडलं, ते सरकारने आम्हाला त्यासाठी काहीतरी निर्णय द्यावा एवढी सरकारकडे विनंती आहे. धन्यवाद.
1/11/2025 रोजी संगमनेर तालुका संघटना यांची आज जाहीर मेळावा झालेला आहे. तर यात विषय असे होते की बायांचे पगारवाढ, त्याच्यानंतर जे आमचे कारागीर लोक होते त्यांची पगारवाढ, त्यानंतर बाकीच्या काही लायसन वगैरे त्यांच्या समस्या, हे असे सर्व मुद्दे आम्ही इथं आज मांडले. आणि याची एक आम्ही एक संघटना तयार केलेली आहे, कामगार युनियनची एक संघटना. तर त्यामध्ये श्री रवींद्र दत्तात्रय गडगे अध्यक्ष म्हणून निवडले गेले, उपाध्यक्ष सचिन सुखदेव जाधव, सेक्रेटरी गणेश गुडगे, खजिनदार किशोर दगडू रहाणे, सदस्य बाळासाहेब मोरे, सदस्य राहुल कतारी, विजय लक्ष्मण पांडे, सदस्य दीपक शिंदे, सदस्य ज्ञानेश्वर बजरंग घुले, सदस्य संजय फटांगरे आणि सदस्य विजया येवले यांची सर्वांची 11 जणांची बॉडी निवडली गेलेली आहे. आणि यांचं सर्वांचं आता मनपूर्वक अभिनंदन.
आज तुम्ही जो मेळावा.